अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा स्वामी काय म्हणतात, देव इतका वेडा नाही, अगरबत्ती लावल्याने, नारळ फोडण्याने आणि घंटा वाजवण्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल आणि आयुष्यातील सर्व दुःख दूर करेल. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला कष्ट करावे लागतील आणि त्यासाठी देवाने तुम्हाला दोन हात दिलेले आहेत. आयुष्यातील दुःख दूर करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करावा लागेल, दुसऱ्यांच्या दुःखात सहभागी व्हावे लागेल, सत्कर्म करावे लागेल आणि यासाठी तर देवाने तुम्हाला माणूस म्हणूनच जन्माला घातले. यापेक्षा आणखी काय केलं पाहिजे देवाने, जाणून घ्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना निश्चितच पटले असेल तर श्री स्वामी समर्थ एक लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.